रविवार दिनांक 22 डिसेंबर 2024 रोजी कोकण रहिवाशी मंडळ टिटवाळा यांचा वार्षिक सहलीचा कार्यक्रम आनंदात आणि खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. मंडळाचे ज्येष्ठ सभासद दिलीप चिपकर यांच्या शुभहस्ते सहलीच्या गाडीला पुष्पहार घालून तसेच मंडळाचे उपाध्यक्ष शंकर पेंडुरकर यांनी प्रवास सुखकर व सुरक्षित होण्यासाठी देवाला गाराणे करून मंडळाचे संस्थापक अध्यक्ष यशवंत परब यांच्या मार्गदर्शनाखाली सहलीची बस निघाली. प्रथम महड येथे श्री वरदविनायक गणपतीचे मनोभावे दर्शन घेतले. तसेच सर्वांनी कोकण रहिवाशी मंडळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली. मंदिर प्रशासनाच्या परवानगीने मंदिराच्या आवारात कांदा पोहेचा आस्वाद घेण्यात आला. चहापाणी घेऊन बस मार्गस्थ झाली. सहलीचं दुसरं ठिकाण धाकटी पंढरी टाकई गाव खोपोली येथे श्री विठुमाऊली रखुमाईचे डोळे भरून दर्शन घेऊन मंदिरात चालू असलेल्या वारकरी भजनाचा आनंद घेण्यात आला. भजनाचे स्वर कानी पडताच मंडळाचे अध्यक्ष यशवंत परबबुवा यांनाही भजनाचा अभंग गाण्याची इच्छा झाली, पण वेळेअभावी ते शक्य झाले नाही. माऊलींचा निरोप घेऊन पुढे सहल रवाना झाली. सहलीचं तिसरं ठिकाण पाली श्री बल्लाळेश्वर गणपती. रविवार सुट्टीचा दिवस असल्याने श्रींच्या दर्शनासाठी गर्दी होती. सर्व रांगेत शांततेत श्रींच्या दर्शनासाठी उभे होते. मंदिराचा सभामंडप श्री राजेंद्र गावडे यांच्या भारदस्त आवाजात गणपती बाप्पा मोरया मंगलमूर्ती मोरयाच्या घोषणेने दणाणून गेला. श्री बल्लाळेश्वर गणपती बाप्पा दर्शन घेऊन श्री आप्पा मोरे यांच्या इथे शुद्ध शाकाहारी घरगुती जेवणाचा मनमुराद आस्वाद घेतला. स्वादिष्ट जेवणासाठी आप्पांचे आभार मानून सर्व खरेदीसाठी निघाले. कुरडई, पापड, पोहे पापड आदीची सामुग्री घेऊन सहलीच्या चौथ्या ठिकाणी म्हणजेच खोपोली श्री गगनगिरी महाराज मठ येथे दर्शनासाठी आल्यानंतर श्री गगनगिरी महाराज मठातील सकारात्मक ऊर्जेने सर्वांमध्ये चेतना भरली. श्री महाराजांचे दर्शन घेत मठातील भक्तिमय वातावरण आणि निसर्ग सौंदर्याचा आनंद लुटत सहलीच्या पाचव्या ठिकाणी सहल रवाना झाली. पळसदरी श्री स्वामी समर्थ महाराज मठ. स्वामी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पळसदरी इथल्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात गेल्यावर तिथे स्वामींचे वास्तव्य जाणवले. सर्वांनी श्री स्वामींचे मनोभावे दर्शन घेऊन आशीर्वाद घेत सहलीची सांगता केली. कोकण रहिवाशी मंडळ टिटवाळचे संस्थापक अध्यक्ष यशवंत परब आणि उपाध्यक्ष शंकर पेंडुरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष प्रवीण टोले आणि सहखजिनदार योगेश टोले यांच्यासोबत सहलीचे नियोजन करताना एक वेगळाच हुरूप आणि उत्साह होता. सहलीचे नियोजन करताना व प्रत्यक्ष सहलीमध्ये प्रकाश चौगुले, मयुरेश तावडे, रवींद्र मेस्त्री, सहदेव गावडे, संजय चव्हाण, सचिन पालकर, राजेंद्र गावडे, प्रेमलता तावडे, सीमा पिंपुटकर यांनी मोलाचे मार्गदर्शन आणि सहकार्य केले. खजिनदार गुणाजी नंदकुमार गावडे, मिलिंद यांनी सहलीचे नियोजन उत्तमरित्या केले. अशा पद्धतीने कोकण रहिवाशी मंडळ टिटवाळाची वार्षिक सहल खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.